शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण भरपूर दिवसानंतर मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांना मिरची पिकाची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी ह्या उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड केली असेल तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कारण अशी माहिती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाची लागवड केल्यानंतर ठराविक दिवसानंतर एक जबरदस्त महत्त्वाचा प्रयोग जुगाड करायचा आहे. मग हा कोणता करायचा आहे या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये आपण मिरची पिकाची लागवड करतो तर सर्वात पहिलं म्हणजे मिरचीची लागवड केल्यानंतर 100% रोपं जगली पाहिजे. दुसरी गोष्ट, मिरचीची लागवड केल्यानंतर ही रोपं जगल्यानंतर आपल्याला बुडापासून तर शेंड्यापर्यंत भरघोस फुटवा निघणं अपेक्षित असतं. त्याच्यानंतर ह्या उन्हाच्या हीटमध्ये आपण जी मिरची लागवड करतो तर ह्या मिरचीच्या रोपांची मर होते. मिरचीची रोपं मधीच कट पाडतात, गोळुंबे पाडतात, गोगलगाय खाते, इतर किडी यामध्ये खात असतात. यामुळं काय होतं की मिरचीची रोपं ही मरतात. आपण जर विचार केला तर उदाहरण द्यायचं ठरलं, 1000 जर झाडं लावत असाल तर मिनिमम 100 ते 150 झाडं ही मेलेली आपल्याला दिसतात. मग यावर कशा पद्धतीने उपाय करायचा आहे तर तोच महत्त्वाचा प्रयोग तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मिरची लागवड केल्यानंतर ह्या उन्हाळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रॉब्लेम मल्चिंग आपण करतो, तर ह्या मल्चिंगची हवा ही पास व्हायला जे होल आपण करतो यामध्ये मिरची लावतो तर यामधून पास होत असतात. मग ही वाफ तिथं आल्यामुळं मिरचीची मर होते. मग याच्यासाठी प्रयोग करते वेळी आपल्याला जे पेपर कप मिळतात चहा पिण्याचे, लक्षात घ्या, तुमच्या जवळील हॉटेल, तुम्ही गावात जात असाल तिथं हॉटेल आहे, यामध्ये आपल्याला जे कागदाचे कप मिळतात ना, तर हे कप आणायचे. आता हे कसे आणायचे, तुमच्या जवळील एखादा कारखाना असेल, तुमच्या जवळील एखादं दुकान असेल किराणाचं, किंवा तुमच्या इथं हॉटेलवाला असेल, त्याला विचारायचे की आम्हाला कप आणायचे पण याचं बुड कापलेलं पाहिजे, किंवा तुम्ही ह्या बुडासकट हे कप आणा आणि हाताच्या साहाय्याने ब्लेडच्या साहाय्याने कापा आणि मिरची तुमची बरोबर 8 ते 10 दिवसाची होईल ना, त्या टायमाला काय करायचे, वरून आपल्याला हा कप इथं लावायचा बरोबर, जेणेकरून मल्चिंगमधली जी हवा येणार आहे तर ही या कपाला आडून पास होणार आहे, गोगलगायचा तुम्हाला त्रास होणार नाही, किंवा एखादं जो काय प्राणी येत असेल हा मध्येच तुमचं मिरचीचं झाड कट करत असेल हा करणार नाही.
त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये मिरची वाचवायची असेल, हा कपाचा जुगाड, हा कपाचा प्रयोग करणं गरजेचं आहे. हा जर तुम्ही करत असाल तुमच्या मिरचीचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढणार. कारण तुमची लहानपणी जर मिरचीची झाडं वाढलेली दिसली तरच पुढे जाऊन फायदा होणार. विशेष म्हणजे हा कप लावल्यानंतर तुम्हाला फायदा कसा होतो माहिती आहे का, की बुडापासून मिरचीला फुटवे निघायला सुरुवात होतात आणि जेणेकरून बुडापासूनच मिरची तुमची स्ट्रॉंग राहिली तर पुढे जाऊन तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघणार, फुटवा जास्त प्रमाणे निघणार. आता या कपाची किंमत तुम्हाला सरासरी सांगायची झाली तर 20 पैशाला एक कप, 25 पैशाला एक कप. म्हणजेच तुम्ही हे जर होलसेलमधून घेत असाल तर तुम्हाला ह्या प्रमाणात बाजार मिळेल आणि जर तुम्ही एखाद्या कारखाना तुमच्या जवळ असेल तिथं जाऊन घेत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला कमी पैशात हे कप अवेलेबल होतील. पण तुम्हाला जर कारखान्यातून घ्यायचे असेल ते हे कप तर त्यांना सांगा की खाली बुडं ही कापून द्या आम्हाला, किंवा विदाऊट बुडाचं ह्या कप आहे तर हा आम्हाला अवश्य द्या. आणि हा जर का तुम्ही लावत असाल निश्चित स्वरूपात तुमचं मिरचीचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली नक्कीच मला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करायचे, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.